माझे नाव ऋषाली नागथई. अ, मी एस वाय बी कॉममध्ये राधाबाई काळे महिला महाविद्यालयामध्ये शिकत आहे. मी ईश्वरी कम्प्युटर ट्रेनिंग सेंटरमध्ये वन इयरचा कोर्स लावला होता, Master Diploma in Tally Prime. त्या प्रॅक्टिकलमध्ये ते प्रॅक्टिकल करत असताना मी कम्प्युटर हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरविषयी एक ट्रेनिंग घेतली होती सरांकडून आणि कम्प्युटर हार्डवेअरविषयी आमच्या अ, ट्रे अ, ईश्वरी कम्प्युटर सेंटरमध्ये एक प्रेझेंटेशन होतं आणि त्या प्रेझेंटेशनसाठी एक अवॉर्ड सरांनी ठेवला होता. त्या अवॉर्डसाठी माझं सिलेक्शन झाल्याबद्दल मी सरांचे खूप खूप धन्यवाद करते आणि त्या अवॉर्ड सरांनी मला दिलेला आहे, त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. आणि ती नुसते अडीचशे रुपये नुसते मनी नसून ते एक माझी पहिले इन्कम सोर्स असू शकतो आणि ते अडी अडीचशे रुपये खर्चण्याजोगीची जी इच्छा असते आपली ती कधी होणार नाही आणि ते कायम जपून ठेवेन आणि एक आठवण नेहमी कायम राहणार आहे. त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद आणि हा अवॉर्ड तुम्ही मला दिल्याबद्दल तुमचे thank you.
Excellent, nice.
माझं नाव तुषार संतोष आरो आहे. मी हार आत्ता मागच्या आठवड्यात हार्डवेअर कनेक्टिव्हिटी आणि डिस्कनेक्टिव्हिटी या याचा जो ट्रेनिंग होती, तर त्या ट्रेनिंगमध्ये मी आणि मॅडमनी जो ॲवॉर्ड ॲचिव केलेला आहे, तर ते ॲवॉर्ड ॲचिव केल्यानंतर केला आहे, तर त्याचा मला फारच फायदा झालेला आहे आणि त्या ट्रेनिंगचा देखील मला खूप फायदा भविष्यात मला होणार आहे. जर भविष्यात माझ्या मी जिथं काम करेन तिथं जर एखादा कम्प्युटर खराब जरी झालं, तर ते कम्प्युटर मी हे परत क नीट करू शकतो. काय हार्डवेअरचा प्रॉब्लेम आला तर तो परफेक्ट मी कनेक्ट करू शकतो परत.
बरं, आता तू जे समजा अडीच पाचशे रुपये जो अवॉर्ड होता त्या अवॉर्डमधून तू अड अडीचशे रुपये अचीव केलेस, बरोबर? तुला आत्ता ऑन the spot दिलेले आहेत, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे, कसं वाटतं तुला?
म्हणजे अडी अडीचशे रुपये देखील अचीव करणे माझ्यासाठी म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते मी असं पहिल्यांदा अचीव केले, तर मला खूपच असं छान वाटतं.
Okay, excellent, nice.